सुरेश काका व सर्व गावातील जमलेले तलाठी आणि शेतकरी बंधूंनो, राशन दुकानदार सर्वांना नमस्कार. तर या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत ज्या योजना आहेत त्या सध्या जे आपली योजना आहे तहसीलदार साहेबांनी सांगितलं, म्हणजे मला मार्गदर्शन करून सांगितलं गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना. गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना ही अशी आहे की शेतकरी बांधवांना शेतीमध्ये काम करत असताना किंवा कुठे जर अपघात झाला, तुमच्या शेतामध्ये काम करत असताना साप चावणं असो, विंचू चावणं असो किंवा सर्पदंश असो किंवा तुमचा रेल्वे अपघात असो, कोणत्याही प्रकारचा आपल्या शेतकऱ्याचा जर अपघात झाला तर या योजनेमध्ये ज्या शेतकऱ्याचा अपघात किंवा हे झालं तर त्याला आपल्या विभागामार्फत 2 लाख रुपये अनुदान भेटतं. तर यामध्ये कशा प्रकारचं अनुदान म्हणजे त्याला आर्थिक सहाय्य असतं. तर समजा गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेमध्ये जर ॲक्सिडेंट झाला, एखाद्याचा जर हात रिकामा झाला, हात तुटला वगैरे झाला तर त्या शेतकऱ्यांना 1 लाख रुपये भेटतो. एखाद्याचा जर डोळा जर गेला, म्हणजे एक अवयव,
एक अवयव गेला तर 1 लाख.
1 लाख रुपये.
दोन्ही गेले तर?
जर समजा डोळा आणि हात दोन्ही अवयव गेले तर त्याला 2 लाख रुपये.
मयत असेल तर?
मयत जर झाला तर त्याला 2 लाख रुपये अनुदान भेटतं.
2 लाख.
तर त्यामध्ये तुम्हाला कागदपत्र कोणते लागतात?
निकष काय ते सांगा, म्हणजे कोणाला देता येऊ शकतो? सर्पदंशाला देता येईल का? शेतकऱ्याला सर्पदंश झाला आणि मिळतं तर त्यांना 2 लाख रुपयापर्यंत आपण अनुदान देऊ शकतो. अर्ज त्यांच्याकडून करायचा असतो.
तर अशा प्रकारे समजा आपल्या जर शेतकऱ्यांना एखादा अपघात झाला किंवा मृत्यू झाला तर त्यासाठी लागणारे निकष काय? तर शेतकरी असला पाहिजे, त्याच्या सातबारा नाव असलं पाहिजे. त्यानंतर तो शेतकरी असल्यानंतर त्याचे पती पत्नी किंवा त्याचे वारस आहेत, त्याची मुलं तर ते आमच्याकडं अप्लाय करू शकतात. तर तो आपल्याला 90 दिवसाच्या घटना घडल्यापासून 90 दिवसाच्या आत तयार करणे आवश्यक असतं.
असू द्या ना, पुढे बसायचं. सरपंच आहेत ना? पुढे
खुर्ची घ्या.
नाही नाही नाही.
ये.